या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे परिचित लाडके जे एक उद्योगी आणि क्रियाशील व्यक्तिमत्व बाळासाहेब मोहोळकर आणि आमच्या कुटुंबावर छत्रछाया असलेले, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ह्या संस्थांचे अधिपती महाराज साहेब, ज्यांनी राजकारणामध्ये प्रचंड उंच भरारी घेऊन महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर सभापतीपदापर्यंत पोहोचले. भविष्यात अजूनही त्यांना मोठं कुठलं भविष्यात पद मिळण्याची अपेक्षा आहे. त्यांच्यावर आलेले आमचे संजीवराजे, या तालुक्याचे माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सुभाष नाना, त्याचबरोबर दत्ताभाऊ आत्ताचे उदयोन्मुख तिथले नेतृत्व दत्ता नाना अनपट, त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाला आणि माझ्या सर्वच कार्यक्रमाला कुठलीही अपेक्षा न ठेवता ज्यांना नुसतं कळलं तरी उपस्थित राहणारे ज्येष्ठ पत्रकार, की ज्या पत्रकारिता कशी करावी याचं एक उत्तम आणि अत्यंत सुंदर उदाहरण सगळ्या पत्रकारांना घालून दिलं आणि त्यामुळे ह्या तालुक्यातली पत्रकारिता उभी राहिली. आपण बाहेर बघितलं तर पत्रकारिता कुठल्या थराला पोचलेली आहे, परंतु अरविंद मेहता साहेब यांनी जी पत्रकारिता तालुक्यात उभी केली ती निश्चितपणे भूषणावह आहे किंवा आपल्याला अभिमान वाटावे अशी पत्रकारिता उभी केली. हे अरविंदभाई मेहता हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या सर्वांनाच मी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी असलेले ह्या परिसरातील आमच्या गावच्या सरपंच काकडेताई, माझे मित्र आणि गावचे पोलीस पाटील, माजी पोलीस पाटील, पोलीस पाटील म्हणून जे घराणं होतं ते आमचे प्रकाशराव पाटील, या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले बाळासाहेब नलावडे पाटील आणि मुद्दा म्हणून आम्ही ज्यांना चेअरमन म्हणतो हे साखर कारखान्याचे डायरेक्टर महादेवराव माने पण या ठिकाणी उपस्थित आहेत. रामराजेबरोबर आलेले त्यांना गेले 30-40 वर्ष साथ देणारे मुकुंदराव रणवरे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक मी बोलवले होते महाराज साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यासाठी, पण महाराज साहेबांना आता इतक्या वेळ थांबून परत आपल्याला मोठा कार्यक्रम उरकायचा म्हणून तो कार्यक्रम आपण घेणार आहे, पण हा कार्यक्रम झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे मुद्दाम तुम्हाला याची कल्पना देताना ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत त्यांना वाईट वाटू नये. माझे गुरुजी या ठिकाणी एक आलेले आहेत, आमचे पठाण सर, त्यांना मी या ठिकाणी स्वागत करतो. हे लोकमान्य मेडिकल फाउंडेशन असेल, कुठल्या सांगितले? हां, या गावच्या सरपंच, चुकून माझं नामोल्लेख चुकला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या गावचे सरपंच, आमच्या गावचे पोलीस पाटील नितीन पाटील यांच्या मिसेस सौभाग्यवती सौ गौरी जाधव ह्या स्टेजवर उपस्थित आहेत. माझी पत्नी ह्या गेल्या 35 वर्षापासून 40 वर्षापासून 1985 साली माझं लग्न झालं तेव्हापासून मला साथ देणारी माझी सुविद्य पत्नी सुरेखा यादव की जिनं हे सगळे उन्हाळे पावसाळे माझ्यावर सहन केले त्याबद्दल तिलाही धन्यवाद देतो. या ठिकाणी माझा पुतण्या डॉक्टर चंद्रशेखर यादव, माझे बंधू आप्पा, त्याचबरोबर माझी सुनबाई जी आता गायनेकोलॉजिस्ट ह्या रुग्णांची तपासणी करणार आहे ती पूर्वा, त्याचबरोबर माझ्या विहीनबाई या ठिकाणी आलेले आहेत, लहान आमचा मुलगा त्याबरोबर राहण्यासाठी त्यासुद्धा इथं उपस्थित आहेत. त्या ठिकाणी असले सगळे ज्येष्ठ नागरिक, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक त्यांचा एक सत्कार निश्चितपणे मला रामराजांच्या हस्ते करायचा होता. ते आमचे 95 ते 96 वर्षे ज्यांनी आहेत ते वय त्यांचं, ते केशवराव कदम, महादेव केशवराव कदम आमचे बापूंचे थोरले बंधू या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माझ्या थोडेच 2 मिनिटात मला महाराज साहेबांचंच खरं कार्य का भाषण ऐकायचं आहे, पण तरी देखील माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करतो. या तालुक्याला एक वेगळ्या प्रकारची गौरवशाली परंपरा आहे आणि त्या परंपरेत संस्थांचं जे झालं ते मालोजीराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी श्रीमंत लक्ष्मी नाईक निंबाळकर राणीसाहेब फलटण यांच्या उत्तर अर्धामध्ये शेवटच्या वार्धक्याच्या काळामध्ये मी विद्यार्थी म्हणून माझा संबंध तिथं आला आणि त्यामुळे त्यांच्याकडून जे काही मला मोलाचं जे काही मार्गदर्शन असेल, सहकार्य असेल, त्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं मला त्यांनी जीव लावला, माझ्यावर जे प्रेम केलं ते या ठिकाणी सांगायला लागलो तर मला रडू आवरणार नाही. तरी देखील मला त्यातल्या काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. त्यातली म्हणजे वैद्यकशास्त्रामध्ये त्यांनी एवढं मोठं काम केलेलं आहे की फलटण तालुक्यामध्ये जे महिलांचे प्रॉब्लेम होते त्यासाठी 1937 साली, कदाचित साल चुकत असेल माझं पण मला जे माहिती आहे ते 1937 साली त्यांनी महिलांसाठी रुग्णालय स्थापन केलं. ते म्हणजे आता त्याला पूर्वी महिला मंडळ म्हणत होते आणि त्या ठिकाणी महिलांच्या सगळ्या डिलिव्हरी मोफत केल्या जात होत्या. आणि राणीसाहेब मी तिथं असताना पाहत होतो, स्वतः त्यात लक्ष घालायच्या. त्या मुलांच्या कपड्या जी जन्माला आलेली मुलं आहेत त्यांनासुद्धा कपडं वगैरे ज्याला म्हणतो ना आपण आंगडं टोपडं, ह्यापासून त्या स्वतः लक्ष घालायचे. ते कानडी नावाचे ग्रस्त होते त्यावेळी, ते बघायचे कारभार. आणि त्यामुळे मला ते खूप जवळून पाहायला मिळालं. आता जे आपण लाईफलाईन हॉस्पिटल म्हणतो, आता बाबा बघतात त्या हॉस्पिटलचा कारभार, हे त्यावेळी स्थापन झालेलं हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी मी काम करावं अशी त्यावेळी राणीसाहेबांची प्रचंड इच्छा होती. त्यासाठी मला वरची राहण्यासाठी जागा खाली करून दिली होती. त्याचबरोबर एक महिलांचं त्या ठिकाणी शंकर मार्केटमध्ये ही होतं, ते ओपन OPDसाठी करून दिलं होतं. परंतु सगळ्या गोष्टींचा विचार करता मी माझे वैयक्तिक व्यवसाय सुरू केला आणि नंतर श्रीमंत शिवाजीराजे आल्यानंतर त्याच लाईफलाईनमध्ये मला एक वर्ष मेडिकल ऑफिसर म्हणून नेमलं होतं. या ठिकाणी मला जणू निश्चितपणे उल्लेख करावा असं वाटतो की राणीसाहेबांच्या नावाने इथं OPD सुरू करायचं प्रयोजन काय, की त्यांनी एवढ्या रंजल्या गांजल्या लोकांसाठी काम केले, एवढ्या रंजल्या गांजल्या लोकांसाठी काम केले की त्यांनी ज्या मुलींचं शिक्षण केलं अशा मुली युनिसेफ म्हणजे युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स जे फेडरेशन आहे त्याची सरचिटणीस झाली होती, भेटायला आली होती मला त्या मी विद्यार्थी असताना. अशा बऱ्याच मुली त्यांनी तयार केल्या. पुण्यामधले सेवा सदन आणि हिंगणे श्री शिक्षण संस्था यासाठी या राजघराण्यानं प्रचंड मोठ्या देणग्या दिल्या आणि त्या देणग्यातून अनेक मुलींचं शिक्षण झालं. या ठिकाणी मला जाणीवपूर्वक उल्लेख करावा वाटतं, कदाचित काही लोकांना आवडेल ना आवडेल, परंतु माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांची बहीण उज्ज्वला यांचं शिक्षण राणीसाहेबांच्या सहीनं त्या सेवा सदनमध्ये झालेलं आहे. या ठिकाणी मला मुद्दा म्हणून उल्लेख करावा असं वाटतो. आणि ते मी ज्यावेळी मिटिंगला जायचो त्यावेळी मला कळालं की राणीसाहेबांना इथं मुली भरायचा अधिकार आहे. त्यावेळी माझी बहीण धाकटी की जी आता आंतरराष्ट्रीय योगा परीक्षेमध्ये तिनं एक मेडल मिळालं, ती कमल, तिचंसुद्धा शिक्षण राणीसाहेबांच्या प्रेरणेने त्या सेवा सदनमध्ये झाले. उज्ज्वला ज्यावेळी शिकत होत्या त्याचवेळी माझी बहीण त्या राणीसाहेबांच्या यांनी शिकायला लागली आणि माझ्या बहिणीची मैत्रीण म्हणून माझी सुविद्य पत्नी डॉक्टर सुरेखा ही मैत्रीण होती आणि त्यानंतर माझी पत्नी झाली. आणि मुद्दा मला या ठिकाणी ह्या सर्व गोष्टींचा उल्लेख करावा असं वाटतो की त्यावेळी आंतरजातीय विवाह करणं हे भयंकर अवघड विषय होता, पण राणीसाहेबांनी आमच्यावर असे संस्कार केले होते. त्याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. राणीसाहेबांच्या हाताला धरून आम्ही जायचो, अनेक ठिकाणी जायचो. त्यांना वार्धक्य अवस्थेमध्ये चालायला त्रास व्हायचा म्हणून आम्ही हात धरून चालायचो. भयंकर भयंकर प्रेम केलं आमच्या महाराज साहेब सांगतील त्यांच्या भाषणात. तर त्यावेळी मला म्हणायचे, अरे डॉक्टर भगवान, तू डॉक्टर होणार आहेस, तू यादवाचा. मुद्दाम तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो, या राजघराण्याची नैतिकता कुठल्या लेवलची आहे हे तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी मला सांगायचे. तू यादवाचा, मी जाधवाची. शंभूसिंग राजे जाधवराव माळेगाव, आपल्याच फलटण संस्थांच्या तोलामोलाचं ते एक संस्थान, त्यांची मी मुलगी राजे शंभूसिंग जाधवराव. जाधव यादव हे एका कुळीचे आहेत.
आपण एका कुळीतले आहोत. ही जात पात ह्या नंतर आलेल्या गोष्टी आहेत. तुझ्या कपाळावर माळी म्हणून शिक्का नाही किंवा माझ्या कपाळावर कुठल्या जातीचा शिक्का नाही आहे. हे माझ्यावर केलेले संस्कार, त्यामुळं माझं लग्न आंतरजातीय विवाहाला मी तयार झालो. हे तुम्हाला ह्या मुद्दाम सांगायचं. काय लोक बरंच काय काय वेळ बोलत, महाराज साहेब तुम्हाला तर त्या अनुभवात नाही गेलेलं आहे तुम्ही. त्या सगळ्यांना ह्या ठिकाणी गावाच्या समोर मला उत्तर द्यायचं आहे. आज या ठिकाणी महेंद्र बापू कदमासारखा माणूस आज झटतोय रात्रंदिवस, भावापेक्षा जास्त हे सगळं उभं केलं त्या माणसाने. हे मांडव आमकं दमकं, मी फलटणमध्ये तिथनं नुसता फोन करायचा, महाराज साहेब येणार आहेत म्हणल्यानंतर म्हणले आता माझ्या घरात लग्न असल्यासारखंच हा विषय झाला, म्हणून त्यांचा मी सत्कार या ठिकाणी जाणीवपूर्वक महाराज साहेबांच्या हस्ते केला. तर या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, वेळोवेळी मी सांगत असतो. माझ्या शिक्षणामध्ये खूप मोठे सहकार्य योगदान राणीसाहेबांचं आहे. आम्ही फलटण तालुक्यातनं किंवा सातारा जिल्ह्यातलं, मला राणीसाहेब म्हणायचे अरे तू डॉक्टर होणार आहेस, तुम्हाला बोलणार तुमची गावठी भाषा आहे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्ही असं बोललं पाहिजे, तसं बोललं पाहिजे. ह्या शिकवणाऱ्या राणीसाहेब म्हणजे केवढं मोठं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व होतं. अशी महिला त्या तोला मुलाची अजून तरी मला फलटण तालुक्यात बघायला मिळालेली नाही आणि भविष्यात कुणी तयार झाली तर सांगता येत नाही. परंतु इंग्लिशवर त्यांचं प्रभुत्व होतं, त्या ज्ञानेश्वरीचा त्यांचा जीव प्राण होता. महाराज साहेबांच्या परस्पर त्या आळंदीच्या देवस्थानामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे मान आहेत ह्या पालखीच्या प्रस्थानाच्या वेळी ते एक नंबर ग्वाल्हेर आणि 2 नंबर फलटणचं देवस्थान आहे, हे आनंदाने टाळ्या वाजवा यासाठी. राणी साहेबांच्यावर महाराज साहेब जायचो त्यावेळी त्या मंदिरामध्ये असलेली जी गर्दी आहे ही दुतर्फा नदीचं पात्र फाकाप्रमाणे बाजूला व्हायची आणि डायरेक्ट मी राणी साहेबांच्या बरोबर त्या समाधीवर जाऊन आम्ही दर्शन घ्यायचो. आणि त्याच कृपेनं आज हे सगळं आम्ही उभं राहिले. हा कार्यक्रम त्याचं एक उत्तरदायित्व आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या कुटुंबाला ह्या राजघराण्याकडून भविष्यात सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं ताकद नक्की मिळणार आहे. त्यांचं नुसतं नाव घेतलं तर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार होते. हे या ठिकाणी मला माझं मनोगत व्यक्त करताना सांगायचं वाटतं. माझा मुलगा, माझा पुतण्या, माझे सगळे कुटुंबीय, माझे सगळेच यात आम्ही सगळे या राजघराण्यापुढे नतमस्तक आहोत. बाकीचं राजकारण काय असेल ते राजकारण सोडून द्या, द्या तुम्ही काय कुणी भाष्य करायचे तो विषय संपलेला आहे. तेव्हा यापुढे निश्चितपणे आम्ही महाराज साहेब, रामराजे, संजीवराजे आणि माझे बंधू, माझं कुटुंब, माझी मुलं ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे राहतील एवढीच या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि या कार्यक्रमाचं पुढचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी धन्यवाद देऊन माझं भाषण संपवतो.